Hello friends, Archus Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी अशी सिंपल मस्त भाजी बनवणार आहे. तुम्हाला याच्यावरून तर समजलं असेल मी आज काय बनवणार आहे. तर आज लंचसाठी आहे मस्त राजमा राईस. हां, पण राजमाची रेसिपी मी तुमच्यासाठी शेअर करणार आहे. तर पाहूयात आपण साहित्य. हे राजमा मी शिजून घेतलेत ऑलरेडी. 2 टोमॅटोची प्युरी बनवून घेतलेली आहे. बारीक कट करून कांदा घेतलेला आहे, थोडंसं टोमॅटोही बारीक कट केलेला आहे. याच्यामध्ये किचन किंग मसाला घेतला आहे. इथं राजमा मसाला होता माझ्याकडे तो आहे. आणि इथं लसूण जो आहे ना मी टेचून घेतलेला, बारीक करून घेतलेला आहे. धने पावडर आणि कांदा लसूण मसाला. तर चला आपण भाजी बनवायला घेऊयात. तर चला आपण भाजी बनवायला घेऊया राजम्याची छान अशी. इथं कढईत आपण ठेवूया. याच्यामध्ये मी आता गॅस चालू करून केलेला आहे ऑलरेडी. आता याच्यात आपण असं छान थोडंसं तेल टाकून घेऊया मस्त. खूप सिंपल रेसिपी आहे, असं काही नाही आहे की वेगळी रेसिपी वगैरे काय बनवत आहे मी. राजम्याची आज भाजी होती, म्हटलं चला बनवत आहे तर थोडंसं शूट पण करून अपलोड करता येईल यूट्यूबला, ज्यांना कोणाला आवडेल ते पहा. तसे सगळ्यांनाच इथे बनवता. तेल गरम झालेलं आहे, आपण याच्यामध्ये जिरे टाकूया थोडे. जो लसूण टेचून घेतला होता तो लसूण छान असायला परतून घेऊया. मस्त मंग वास सुटतो लसणाचा ना. आता याच्यामध्ये आपण बारीक कट करून घेतलेला कांदा आणि टोमॅटो जे होतं ना ते घेणार आहोत. त्यांना असं छान असं परतून घेऊया. सिंपल आणि मस्त रेसिपी आहे. छान असायला परतून घेऊयात आपण. तर आपलं मस्तपैकी हे परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण ना जी टोमॅटो प्युरी बनवलेली ना ते ऍड करणार आहोत. त्याला आपण छान असं मिक्स करून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेणार आहोत. लगेच ऍड करायचे याच्यात मसाले. तर धने पावडर टाकूयात 1 चमचा, थोडासा कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाला हे माझ्या मी प्रत्येक भाज्यांमध्ये यूज करत असते. राजमा मसाला आणि हा किचन किंग मसाला हा पण आपण ऍड करणार आहोत. आणि नेहमीप्रमाणे चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत.
आणि थोडीशी कोथिंबीर. आता याला आपण मिक्स करून घेऊया. सिंपल आणि खूप छान रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा अशा प्रकारे राजम्याची भाजी करायला घरी, खूप मस्त बनेल तुमची पण. छान असं परतून घेऊयात मसाले आपण. तर गाईज तुम्ही पाहू शकता आपला मसाला छान असा परतून झालेला आहे, मस्त, खूप छान. तर याच्यामध्ये आपण जो शिजवून घेतलेला जो राजमा होता तो ऍड करणार आहोत. त्याचं पाणी मी काय काढलं नव्हतं, तसंच येते. असं यम्मी. आता याच्यावर नॉर्मलचं पाणी तुम्हाला ऍड करायचं असेल तर अंदाजानुसार येते, तर नॉर्मल थोडंसं पाणी ऍड करत आहे मी याच्यात, पाहू शकता तुम्ही. आता याच्यावरून छान अशी कोथिंबीर. आपण राजमा ऑलरेडी शिजवून घेतलेला होता, त्याच्यामुळे याला जास्त काही नाही, एक उकळी येऊन दिली ना भाजीला की आपली भाजी तयार आहे. आणि याला असं काही शेंगदाण्याचं कूट म्हणजे दाण्याचं कूट वगैरे बोलतो ते काही टाकायची गरज पडत नाही, किंवा वाटण करा, हे करा, ते करा, वाटण करूनही बनवा, <coughs> पण अशा पद्धतीची भाजी खूप छान आणि मस्त लागेल तुम्हाला, तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर आता हिला आपण एक 5 मिनिटं ठेवूया. तसंही आपण हिला शिजवून घेतलेलं होतं राजम्यांना, त्याच्यामुळे आपल्याला जास्त काही हे करून घ्यायची गरज नाही, फक्त एक उकळी काढून घेऊया, मग तशी आपली भाजी तयारच होत आहे. तर पाहू शकता आपली किती छान अशी भाजी तयार झालेली आहे, मस्त, खूप छान, सिंपल, जास्तही काही त्याला हे नाही लागत आहे, सिंपल अशी रेसिपी आहे ही राजम्याची. तर तयार आहे आपला राजमा म्हणजे राजमाची भाजी मस्त अशी छान. तर चला थोडीशी कोथिंबीर ॲड करते याच्यावरतून मी, बारीक कट केलेली, आणि हा नॉर्मलसा ऑनियन. तर तुम्हाला कशी वाटली माझी आजची रेसिपी? तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण छान अशी मस्त तुमच्यासाठी एखादी रेसिपी घेऊन येईल मी, तर भेटूयात नंतर. बाय.